नमस्कार, all in one for V I साठी प्रशासक वर्गाकडून संजय पाटील. आजच्या गणिताच्या विशेष सत्रात मी आपले हार्दिक स्वागत करतो. आजपासून आपण गणित हा विषय नव्याने सुरू करत आहोत. गणित हा विषय आपणास तसा अवघड वाटतो, पण तसा विचार केला तर तो विषय फार सोपा आहे. अगदी मजेशीर पद्धतीने आपल्याला गणितातील सगळ्या प्रक्रिया आणि आकडेमोड करता येते. फक्त त्यासाठी सरावाची गरज आहे आणि थोडीफार आपल्या बुद्धीला ताण देण्याची आवश्यकता आहे. तर आज आपण गणित सुरुवातीपासून बघणार आहोत. तर संख्या ज्ञान, संख्यांविषयीचं अधिक ज्ञान जे आपल्याला अगोदरच माहिती आहे, पण त्याची उजळणी आपण करणार आहोत. तर जेव्हा आपण संख्या मोजतो तेव्हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असा मोजतो. तर या संख्यांना मोज संख्या किंवा नैसर्गिक संख्या किंवा गणक संख्या असे म्हणतो. एक पासून जेव्हा संख्या मोजतो तेव्हा सगळ्यात लहान एक नैसर्गिक किंवा मोज संख्या एक ही आहे आणि ह्या मोज संख्या नैसर्गिक किंवा गणक संख्या अनंत आहेत, अगणित आहेत, भरपूर आहेत की ज्या आपल्याला मोजता येत नाहीत. पण जेव्हा आपण शून्यापासून मोजायला सुरुवात करतो तेव्हा त्या पूर्ण संख्या होतात. शून्य, एक, दोन, तीन, चार असा मोजतो तेव्हा त्या पूर्ण संख्या असतात आणि शून्यापासून मोजत असल्यामुळे शून्य ही या पूर्ण संख्यांमधील सगळ्यात लहान संख्या ठरते आणि शून्याशिवाय कुठलंही गणित, कुठलीही आकडेमोड पूर्ण होणे जवळजवळ अशक्य आहे. शून्य या संकल्पनेचा शोध भारतात लागलेला आहे. भास्कराचार्य यांनी लावलेला आहे. त्यांच्या कन्येच्या नावावरून त्यांनी लीलावती नावाचा हा गणितावरचा ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथात शून्याचा उल्लेख आहे. तर आपण शून्यापासून शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या संख्या बघितल्या तर त्या संख्यांना आपण अंकांबरोबर संख्या चिन्हे असेही म्हणतो. म्हणजे शून्य ते नऊ या संख्यांच्या आधारेच आपल्याला पुढील संख्या लिहिता येतात. तर शून्य ते नऊ ह्या संख्या चिन्हे पण आहेत आणि एक अंकी संख्या पण आहेत. याच्यात नऊ ही सर्वात मोठी तर शून्य ही सर्वात लहान संख्या आहे. आणि दहा ते नव्याण्णव ह्या दोन अंकी संख्या असून दहा सर्वात लहान, नव्याण्णव सर्वात मोठी दोन अंकी संख्या. शून्य ते नऊशे नव्याण्णव ह्या तीन अंकी संख्या, सॉरी शंभर ते नऊशे नव्याण्णव ह्या तीन अंकी संख्या असून याच्यात शंभर सर्वात लहान ते नऊशे नव्याण्णव सर्वात मोठी तीन अंकी संख्या आहे. त्याच्यात एक मिळवला की चार अंकी संख्या होतात. नऊशे नव्याण्णव मध्ये एक मिळवला की तर एक हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव ह्या चार अंकी संख्या आहेत.
त्याच्यात एक अंक एक हजार ही सर्वात लहान चार अंकी संख्या असून नऊ हजार नऊशे नव्याण्णव सर्वात मोठी चार अंकी संख्या आहे. नऊ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये एक मिळवला की दहा हजार ही पाच अंकी संख्या होते. दहा हजार ही सर्वात लहान पाच अंकी संख्या असून नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही सर्वात मोठी पाच अंकी संख्या आहे. नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव मध्ये एक अंक मिळवला की एक लाख ही सर्वात लहान सहा अंकी संख्या तयार होते आणि नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही सर्वात मोठी सहा अंकी संख्या आहे. नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव मध्ये एक मिळवल्यास दहा लाख ही सर्वात लहान सात अंकी संख्या तयार होते आणि नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही सर्वात मोठी सात अंकी संख्या आहे. त्याच्यामध्ये एक मिळवल्यास एक कोटी ही आठ अंकी सर्वात लहान संख्या तयार होते आणि नऊ कोटी नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नऊ कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही आठ अंकी सर्वात मोठी संख्या आहे. त्याच्यात एक मिळवल्यास दहा कोटी ही नऊ अंकी सर्वात लहान संख्या तयार होते आणि नव्याण्णव कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही नऊ अंकी सर्वात मोठी संख्या आहे. अशा प्रकारे दहा अंकी, अकरा अंकी, बारा अंकी अशा कितीही अंकी संख्या आपल्याला ह्या वाढवता येतात. तर अशा प्रकारे हे संख्याज्ञान झालेलं आहे. आता आपण शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या दहा संख्या चिन्हांच्या आधारे आपण दोन अंकी, तीन अंकी अशा कितीही अंकी संख्या लिहू शकतो, त्यांचे संख्या लेखन करू शकतो. तर आपल्याला आपल्या टेलर फ्रेमवर किंवा ब्रेल पुस्तकात किंवा डोळस पुस्तकात उजवीपासून आपण मोजायला गेलो तर स्थानं दिसतात. पहिलं स्थान एककाचं आहे, म्हणजे जर एककात एक असेल तर त्याची किंमत एकच राहणार. तोच एक दशकात गेला, दुसऱ्या घरात गेला, टेलर फ्रेमवर ड्रॉ ड्रॉवर कडून दुसऱ्या घरात तोच एक लिहिला तर त्याची किंमत दहा होणार. अशी जसं जसं डावी डावीकडे आपण संख्या वाढवत जातो तशी तशी त्या संख्यांची दहाच्या पटीने किंमत वाढत जाते. एककात एक असेल तर त्याची किंमत एक, दशकात दहा, शतकात हजार, हजारात एक हजार, दहा हजारात दहा हजार, एक लाखात एक हजार एक लाख आणि दहा लाखात दहा लाख, कोटीत एक कोटी आणि दहा कोटीत दहा कोटी अशी ती संख्यांची स्थानिक किंमत म्हणजे जागेची किंमत बदलते. जर एककात दोन असेल तर दोन, दशकात त्याच दोनाची किंमत वीस होणार, शतकात त्याच दोनाची किंमत दोनशे होणार, हजारात त्याच दोनाची किंमत दोन हजार होणार, दहा हजारात त्याच दोनाची किंमत वीस हजार होणार, लाखात त्याच दोनाची किंमत दोन लाख होणार, दहा लाखात त्याच दोनाची किंमत वीस लाख होणार आणि कोटीत त्याच दोनाची किंमत दोन कोटी होणार आणि दहा कोटीत त्याच दोनाची किंमत वीस कोटी होणार. तसंच तीनाचं पण तीन, तीस, तीनशे, तीन हजार, तीस हजार, तीन लाख, तीस लाख, तीन कोटी, तीस कोटी असं नऊ पर्यंत जात आहे. आणि अशा प्रकारे त्या संख्यांच्या स्थानांवरून आपल्याला संख्यांच्या अंकांची म्हणजे त्या त्या स्थानांवरून त्या त्या जागेवरून त्या अंकांची किंमत आपल्याला कळते. आता आपण शेवटी फक्त थोडंसं सम आणि विषम संख्यांबद्दल जाणून घेऊया. जर कोणत्याही संख्येच्या एककात, मग ते कितीही अंकी असो, जर कोणत्याही संख्येच्या एककात एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी अंक असल्यास त्या संख्या विषम असतात. कोणत्याही संख्येच्या एककात जर एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एक अंक असल्यास त्या संख्या विषम असतात. उदाहरणार्थ अकरा एककात एक आहे म्हणून विषम, एकतीस एककात एक आहे म्हणून विषम, एकोणसाठ एककात नऊ आहे, पाचावर नऊ एकोणसाठ, एककात नऊ दशकात पाच, इथं एककातल्या नवाची किंमत नऊ राहणार, दशकातल्या पाचाची किंमत पन्नास होणार. म्हणून एकोणसाठ मध्ये एककात नऊ आहेत म्हणून ती विषम संख्या. तीनशे त्रेचाळीस एककात तीन, दशकात चार, शतकात तीन, म्हणजे एककातल्या तीनाची किंमत तीन, दशकातल्या चाराची किंमत चाळीस, शतकातल्या तीनाची किंमत तीनशे. तर एककात तीन आहेत म्हणून तीनशे त्रेचाळीस विषम. अशा कितीही अंकी संख्या आपल्याला करता येतात. आता चार हजार दोनशे पंचवीस एककात पाच, दशकात दोन, शतकात दोन, हजारात चार. इथे बघा एककातल्या पाचाची किंमत पाच, दशकातल्या दोनाचे वीस, शतकातल्या दोनाचे दोनशे आणि हजारातल्या चाराची किंमत चार हजार होणार. एककात पाच आहे म्हणून चार हजार दोनशे पंचवीस पण विषम संख्या आहेत. म्हणजे ह्या तीन चार उदाहरणांवरून आपणास विषम संख्यांचं ज्ञान झालेलं असावं. आता समसंख्या, जर एककात शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी अंक असल्यास ती संख्या सम असते. उदाहरणार्थ अठ्ठावीस एककात आठ आहे, दशकात दोन आहे म्हणून अठ्ठावीस सम. तीनशे चाळीस एककात शून्य, दशकात चार, शतकात तीन म्हणून तीनशे चाळीस ही समसंख्या. पासष्ट हजार दोनशे ब्याऐंशी एककात दोन आहे, शतकात सॉरी एककात दोन आहे, दशकात आठ आहे, शतकात दोन आहे, हजारात पाच आहे आणि दहा हजारात सहा आहे म्हणून पासष्ट हा म्हणून पासष्ट हजार दोनशे ब्याऐंशी समसंख्या आहे. म्हणजे सम आणि विषम संख्या आपल्याला समजल्या की बाकी अनेक गोष्टी आपल्याला समजतील. आता आपण थोडं थोडं घेऊया, कारण अधिक घेऊन आपल्यालाही समजून घ्यायला ऐकायला कठीण जाईल. म्हणून हा कठीण विषय अधिक सोपा सोप्यात सोपा करून आपल्याला समजावून सांगण्याचा माझा प्रयत्न राहील. माझं हे लेक्चर, हे व्याख्यान आपल्याला आवडल्यास कृपया प्रतिक्रिया द्या कृपया प्रतिक्रिया द्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक सबस्क्रायबर्स मिळविण्याचा प्रयत्न करा. आपल्या प्रतिक्रियांच्या अपेक्षेत पुन्हा पुढच्या भागात भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत शुभ दिन, शुभ आयुष्य. धन्यवाद.